इंटरनेटच्या युगात सोशल मीडियावर दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातले काही व्हिडिओ आपण विसरून जातो, तर काही व्हिडिओ कायमचे लक्षात राहतात. काही व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यानंतर लोकांची चांगलीच दमछाक होते. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही थरकाप भरेल आणि हे कसं झालं याचा तुम्ही विचार करीत राहाल. सध्या असाच एक व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल होतोय. हा व्हिडिओ म्हणजे कोणत्या तरी समुद्रातील एका दुर्घटनेचा आहे. समुद्राच्या जोरदार लाटांचा आनंद अनेकांना घ्यायचा असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पाणी हे जीवन आहे तर आपल्याला माहीतच आहे, पण कधी कधी त्यामुळे विनाशही उडू शकतो. ते लक्षात घेऊन समुद्रकिनारी आणि समुद्रात जाताना काळजी घ्यायला हवी. बोटीतून प्रवास करताना तर नेहमीच यासंबंधी सावधगिरीचा इशारा दिला जातो. सध्या अशा स्वरूपाची एक दुर्घटना दाखवून देणारा एक व्हिडिओ समोर आलाय. काही पर्यटक लाटांचा आनंद घेत होते, मात्र काही क्षणात त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. या व्हायरल व्हिडिओमध्ये असं दिसतंय की काही पर्यटक समुद्रात फिरायला गेले होते. खवळलेल्या या समुद्रात मोठ्या लाटा उसळत होत्या. व्हिडिओमध्ये दिसतंय की काही पर्यटक समुद्राच्या लाटांचा आनंद घेण्यासाठी बोटीत बसलेत खरे, मात्र काही सेकंदानंतर त्यांना समुद्राच्या धोकादायक लाटांचा सामना करावा लागला. मात्र या दरम्यान प्रवाशांनी भरलेली बोट समुद्रात अचानक उलटली. लाटा इतक्या धोकादायक होत्या की बोट उलटून त्याचे दोन तुकडे झाले. हा धोकादायक व्हिडिओ पाहून सगळेच हैराण झालेत. या बोटीत सुमारे पंधरा ते वीस पर्यटक असून एक माणूस त्यावर नियंत्रण ठेवताना दिसतोय. बोट बुडाल्यानंतर हे सर्वजण समुद्रात पोहताना दिसले. यात कोणती जीवितहानी झाली की नाही याबद्दल माहिती मिळू शकली नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाफ्टर्स कलर्स नावाच्या युजरने शेअर केला.